ठाणे आणि मुलुंड दरम्यान सुरू असलेल्या नवीन उपनगरीय रेल्वे स्थानकाच्या रखडलेल्या कामाला आता सुरुवात होणार आहे. केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दूरध्वनी करून रेल्वेच्या अखत्यारीत येणारी सर्व कामं त्वरित सुरू करून खर्चाचा भार रेल्वे उचलणार असल्याचं सांगितलं. यामुळे नवीन उपनगरीय रेल्वे स्थानकाच्या कामाला गती येणार असल्याची प्रतिक्रिया खासदार नरेश म्हस्के यांनी दिली आहे. ठाणे आणि मुलुंड दरम्यानच्या नवीन उपनगरीय रेल्वे स्थानकाच्या कामास विलंब होत असल्याने लोकसभेतील शिवसेनेचे गटनेते खासदार डॉ. श्रीकांत शिंदे आणि खासदार नरेश म्हस्के यांनी सातत्याने केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्याकडे पाठपुरावा सुरू ठेवला होता. प्रत्यक्ष भेटून निवेदनही दिलं होतं. खासदार नरेश म्हस्के यांनी संसदेत सातत्याने याबाबत आवाज देखील उठवला होता. आताच्या हिवाळी अधिवेशनात खासदार डॉ. श्रीकांत शिंदे, खासदार नरेश म्हस्के यांनी केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांची भेट घेत रखडलेले रेल्वे स्थानकाचे काम त्वरित सुरू करण्याची विनंती केली होती. तर रेल्वे मंत्रालय आणि रेल्वे अधिकाऱ्यांबाबत समन्वयाच्या अभावामुळे रखडल्याची खंत खासदार नरेश म्हस्के यांनी संसदेत भाषणामध्ये व्यक्त केली आहे. प्रकल्प मार्गी लावण्याची विनंती केली होती. रेल्वे सल्लागार समितीच्या बैठकीतही खासदार नरेश म्हस्के यांनी हा मुद्दा लावून धरला होता. स्मार्ट सिटी मिशन अंतर्गत ठाणे आणि मुलुंड दरम्यान नवीन उपनगरीय रेल्वे स्थानक मंजूर करण्यात येऊन ठाणे स्मार्ट सिटी लिमिटेडने त्यांना साठ टक्के का भागाचं काम पूर्ण केलं आहे. त्यांच्या साठ टक्के कामाचा भाग पूर्ण केला आहे. मूळ अंदाजे एकशे वीस कोटींचा हा प्रकल्प आता दोनशे पंचेचाळीस कोटींपेक्षा जास्त आहे. स्मार्ट सिटी मिशन मार्च दोन हजार पंचवीसमध्ये संपत आहे. त्यामुळे त्यांच्याकडे आता अतिरिक्त निधी उरलेला नाही. जर मध्य रेल्वेने त्वरित काम सुरू केलं नाही तर निधीअभावी प्रकल्प रखडण्याची भीती खासदार नरेश म्हस्के यांनी व्यक्त केली होती. केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आता मध्य रेल्वे तात्काळ काम सुरू करणार असल्याचं आणि त्या खर्चाचा आणि त्या कामाचा खर्च उचलणार असल्याचं सांगितल्याने लवकरच काम प्रगतीपथावरती येईल असा आशावाद खासदार नरेश म्हस्के यांनी व्यक्त केला आहे.